आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, थर्मामीटरचा शोध कोणत्या देशात लागला? A Germany, B Bharat, C Russia, D England. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जर्मनी देशात. पुढचा प्रश्न बघा, शेषनागाने किती वर्ष तपस्या केली होती? ए 100 वर्ष, बी 200 वर्ष, सी 500 वर्ष, डी 1000 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 1000 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, रतन टाटा हे कोणत्या जातीचे होते? ए ब्राह्मण, बी पंडित, सी राजपूत, डी तेली. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंडित. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त पपईची शेती केली जाते? A Gujarat, B Maharashtra, C Andhra Pradesh, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश राज्यात. पुढचा प्रश्न आहे, जागतिक अपंग दिवस कधी साजरा केला जातो? ए 2 नोव्हेंबर, बी 3 डिसेंबर, सी 8 ऑक्टोबर, डी 2 सप्टेंबर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 3 सप्टेंबर रोजी. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात हिवाळ्यात पाऊस पडतो? A Tamil Nadu, B Odisha, C Karnataka, D Meghalaya. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिशा. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी सर्वात जास्त अंडी देतो? ए पोपट, बी कबूतर, सी तितर, डी शहामृग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तितर हा पक्षी. पुढचा प्रश्न आहे, ब्लड प्रेशर कमी असल्यास कोणते फळ खावे? ए केळी, बी सफरचंद, सी डाळिंब, डी मोसंबी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केळी. पुढचा प्रश्न आहे, स्ट्रॉबेरीचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या देशात होते? ए चीन, B Bharat, C Britain, D America.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन देशात. पुढचा प्रश्न बघा, भिजवलेले चणे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A diabetes, B cancer, C बद्धकोष्ठता, D मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बद्धकोष्ठता. पुढचा प्रश्न आहे, मांजर एका दिवसात किती तास झोपते? ए 20 तास, बी 16 तास, सी 18 तास, डी 12 तास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 16 तास. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक रात्री 2 वाजता देवाची पूजा करतात? A Norway, B Japan, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नॉर्वे देशातील. पुढचा प्रश्न बघा, कोऱ्या चहात लिंबू टाकून पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए त्वचा रोग, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, त्वचा रोग. पुढचा प्रश्न बघा, गांधी जयंती केव्हा साजरी केली जाते? ए 5 ऑक्टोबर, बी 2 ऑक्टोबर, सी 7 सप्टेंबर, डी 30 जानेवारी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 2 ऑक्टोबर रोजी साजरी केली जाते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.